नमस्कार मित्रांनो, 30 सप्टेंबर 2025 रोजी सुद्धा महाराष्ट्रात पाऊस थांबणार नाहीत अशी चिन्ह दिसत आहेत. त्यामुळे चिंता वाढली आहे. महाराष्ट्रातील बऱ्याच नदी नाले ओसांडून वाहू लागले आहेत आणि काही जिल्हे तर यामुळे पाण्यात बुडणार आहेत. मुंबई, पालघर, रायगड, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, मराठवाड्यातील धाराशिव आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये भीषण मुसळधार पाऊस, तुफानी वारे आणि वीज साथी येण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ एक मिनिटही चुकू नका, कारण आम्ही तुम्हाला जिल्हानिहाय हवामान परिस्थिती आणि IMD alert बद्दल संपूर्ण माहिती देणार आहोत, जे तुम्हाला घर बसल्या सुरक्षित राहण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन आहात तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून प्रत्येक हवामान अपडेट तुम्हाला त्वरित मिळेल. हा व्हिडिओ पाहून तुम्ही तयार राहाल आणि कोणत्या पावसाळी आपत्तीपासून स्वतःला सुरक्षित ठेवू शकाल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम पुणे जिल्ह्यात 30 सप्टेंबर 2025 रोजी दिवसभर ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. सकाळी आणि दुपारी ठिकठिकाणी पाऊस शॉवर्स प्रकारचा पडेल आणि दुपारी व संध्याकाळी काही वेळा जोरदार वीज झळझळ, लाईटनिंग व झपाट्याने वारा जाणवेल. IMDने ठिकठिकाणी वीज झळझळीबाबत रेड व ऑरेंज अलर्ट आणि काही भागांसाठी येलो अलर्ट दिलेला आहे. सातारा जिल्ह्यामध्ये सकाळी थोडे पावसाचे शॉवर्स आणि दुपारी व संध्याकाळी काही भागांमध्ये मध्यम ते जागोजागी हलक्या ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता. काही ठिकाणी वीज झळझळ आणि तोंडावरचा वारा जाणवू शकतो. IMDने लाईटनिंगसाठी रेड आणि ऑरेंज अलर्ट तसेच काही दक्षिण पश्चिम जिल्ह्यांसाठी येलो वॉच जारी ठेवला आहे. बाहेर पडताना सावध राहा. लाईटनिंगसाठी रेड अलर्ट म्हणजेच विजांचं प्रमाण या ठिकाणी राहणार आहे. सांगली जिल्ह्यामध्ये 30 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी हलके ढग आणि दुपारी काही तास पावसाची शक्यता आहे. दुपारी ठिकठिकाणी पावसाचा ताठा होऊ शकतो आणि संध्याकाळी काही ठिकाणी शॉवर्स येऊ शकतात. IMDने काही परिसरासाठी येलो वॉच आणि वीज झळझळीविषयी ऑरेंज अलर्ट दिला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये 30 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी तर सामान्य थोडे ढगाळ, दुपारी आणि काही ठिकाणी शॉवर्स येणे मध्यम पावसाचे तुकडे आहेत. IMDने लाईटनिंगविषयी ऑरेंज अलर्ट व काही भागात येलो वॉच हाताळणीचे संकेत जारी केले आहेत. मोठे बाहेरचे काम असल्यास सावधगिरी बाळगा. कोल्हापूर जिल्ह्यात 30 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी ढगाळ राहून दुपारी व सायंकाळी काही भागांमध्ये पाऊस, ठिकठिकाणी पावसाचे शॉवर्स अपेक्षित आहेत. IMDने ऑरेंज अलर्ट फॉर लाईटनिंग आणि येलो वॉच जारी केला आहे. त्यामुळे खोलवर पावसाची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यामध्ये सकाळपासून आकाशात काही ढग असतील. दुपारी आणि संध्याकाळी ठिकठिकाणी पाऊस किंवा वीजसहित पाऊस होण्याची शक्यता आहे. हो, पावसाची शक्यता नाकारता येत नाही. विशेषतः दुपारी ते संध्याकाळी शॉवर्स होऊ शकतात. पालघर जिल्ह्यासाठी लाईटनिंग, वीज झळझळ संदर्भात IMDने या ठिकाणी येलो अलर्ट दिला आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये ठाण्याच्या काही भागात सकाळी हलकासा ढगाळ वातावरण असेल. दुपारी वातावरण बदलू शकते. संध्याकाळपर्यंत काही भागात मध्यम ते हलका पाऊस किंवा शॉवर्स होण्याची शक्यता, ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. यामुळे ठाणे जिल्ह्यामध्ये वीज झळझळ हलक्या दाट मेघ संदर्भातील सावधानगिरीचा अलर्ट म्हणून या ठिकाणी ऑरेंज अलर्ट लागू केलेला आहे. मुंबई शहरात सकाळी आंशिकपणे सूर्यप्रकाश किंवा हलका ढग, परंतु दुपारी ते संध्याकाळी काही अधिक ढगाळ वातावरण होईल. त्यावेळी काही भागात पाऊस किंवा वीज साथीचे शॉवर्स अपेक्षित आहेत. काही भागात पावसाचा तुकडा किंवा शॉवर्स येऊ शकतात. पूर्णपणे पाऊस पडण्याची शक्यता कमी आहे. मुंबईसाठी मध्यम ते जोरदार वीज झळझळ यासाठी ऑरेंज अलर्ट आणि येलो अलर्ट दिलेला आहे. मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये काही भागात शहरापेक्षा किंचित अधिक पावसाचा प्रभाव दिसू शकतो. दुपारी व संध्याकाळी काही विभागांमध्ये शॉवर्स व वीज साथीचा पाऊस होऊ शकतो. उपनगरात पाऊस पडण्याची अधिक शक्यता आहे. उपनगरासाठी सुद्धा वीज झळझळ शॉवर संदर्भात ऑरेंज आणि येलो अलर्ट लागू आहेत. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सकाळपासून आकाश ढगाळ राहू शकते. दुपारी किंवा संध्याकाळी ठिकठिकाणी वादळी शॉवर्स व वीज झळझळीची शक्यता आहे. या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आहे. काही वेळा जोरदार पाऊस होऊ शकतो. या भागात लाइटनिंग वीज झळझळी संदर्भात सावधानगिरी अलर्ट या ठिकाणी ऑरेंज स्तर लागू आहे. धुळे जिल्ह्यात सकाळी सामान्य ते ढगाळ वातावरण, दुपारी काही ठिकाणी मध्यम शॉवर्स किंवा वादळासह पाऊस येऊ शकतो. संध्याकाळपर्यंत पाऊस वाढू शकतो. हो, ठिकठिकाणी पावसाची चांगली शक्यता आहे. IMDने अनेक जिल्ह्यासाठी येलो ते ऑरेंज अलर्ट वाढवले आहेत. यामध्ये धुळेचाही समावेश आहे. जळगाव जिल्ह्यात दिवसभर हवामान बदलू शकते. दुपारी आणि संध्याकाळी थंडी, पावसाचे शॉवर्स संभवतात, विशेषतः वीज साथीचे पाऊस. हो, पाऊस पडण्याची शक्यता चांगली आहे. IMDने अनेक जिल्ह्यासाठी पावसाचा इशारा दिला आहे, त्यात जळगावचाही समावेश आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सकाळी काही प्रमाणात बादल असतील. दुपारी संध्याकाळी वातावरण बदलू शकते. पावसाची शक्यता आहे, विशेषतः शॉवर्स, वीज साथी. हो, पावसाचा तुकडा किंवा शॉवर्स येऊ शकतात. IMDने हलका ते मध्यम पाऊस, वीज झळझळी अशा अंदाजासाठी काही जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट लागू केला आहे. त्यात नाशिक देखील आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सकाळी थोडे ढग, दुपारी वातावरण बदलण्याची शक्यता. संध्याकाळपर्यंत काही ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आहे. पाऊस येण्याची शक्यता, किंचित पावसाची शक्यता आहे, पण पूर्णपणे जोरदार पाऊस कमी असणार आहे. IMDने विविध जिल्ह्यासाठी पावसाचा अलर्ट दिला आहे, त्यात अहिल्यानगरचाही समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सकाळी थोडे ढगाळ वातावरण राहील. दुपारी आणि संध्याकाळी ठिकठिकाणी मध्यम ते तात्पुरता जोरदार पावसाचे शॉवर्स आणि वीज साथीचे वादळ येण्याची शक्यता आहे. IMDच्या राज्यस्तरीय प्रेस रिलीजनुसार मराठवाड्यात 27 ते 30 सप्टेंबर दरम्यान पावसाची क्रिया वाढणार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हलका मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस शक्य आहे. प्रवास किंवा बाहेरचे काम असल्यास दुपारी सायंकाळी काळात सावधगिरी बाळगा. जालना जिल्ह्यात ढगाळ ते आच्छन्न वातावरण असून दुपारी कधी कधी शॉवर्स किंवा वीजसहित मुसळधार पावसाचे तुकडे येऊ शकतात. स्थानिक IMD जिल्हा रिपोर्टच्या अंदाजानुसार या काळात जालन्यासारख्या भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस सतत होण्याची शक्यता नोंदवली गेली आहे. म्हणून बाहेरच्या मोठ्या कामांना पुढे ढकलण्याचा विचार करा. स्थानिक प्रशासन IMDच्या ताज्या चेतावण्यांकडे लक्ष द्या. चॅनलला सबस्क्राईब करा.
परभणी जिल्ह्यामध्ये 30 सप्टेंबरला हलका ते मध्यम पाऊस व शॉवर्स अपेक्षित आहेत. काही ठिकाणी तात्पुरते जोरदार पावसाचे भाग असू शकतात. वीज साथीची सुद्धा शक्यता आहे. IMDने राज्याचे अपडेट्स दाखवतात की मराठवाडा विभागात 30 तारखेपर्यंत पावसाची गतिविधी जास्त राहणार आहे. यामध्ये परभणी जिल्ह्यासाठी सुद्धा येलो आणि ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. हिंगोली जिल्ह्यासाठी सध्याच्या ताज्या वृत्तानुसार IMDच्या प्रेस रिलीजनुसार 30 सप्टेंबरला मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस, ऑरेंज अलर्ट लागू राहणार आहे. प्रत्यक्षात काही अहवालांनी हिंगोलीसाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे, परंतु IMDने या ठिकाणी अतिवृष्टी किंवा सतत पाऊस पडल्याचा पूर जोखमीसाठी विशेष खबरदारी घ्यायचे सांगितले आहे. बीड जिल्ह्यामध्ये सकाळी काही ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. दुपारी व संध्याकाळी ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस, शॉवर्स येण्याची शक्यता आहे. पावसाची चांगली शक्यता आहे, विशेषतः दुपारी आणि संध्याकाळच्या काळात. यामुळे IMDने या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये सकाळी हलका ते मध्यम पाऊस, ढगाळपणा, दुपारी आणि संध्याकाळी काही ठिकाणी पाऊस, वीज साथी शॉवर्स येऊ शकतात. काही भागांमध्ये पाऊस पडण्याची चांगली शक्यता आहे. स्थानिक वृत्तानुसार धाराशिवमध्ये ऑरेंज अलर्ट लागू असल्याने निर्देशामध्ये बीड, लातूर, नांदेड इत्यादी जिल्ह्याचा समावेश आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ वातावरण, दुपारी वातावरण बदलू शकते. संध्याकाळपर्यंत काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचे शॉवर्स येऊ शकतात. पावसाची चांगली शक्यता आहे. यामुळे या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण राहू शकते. दुपारी सायंकाळी विविध ठिकाणी शॉवर्स व वीज झळझळीची शक्यता आहे. नांदेडमध्ये पावसाची चांगली शक्यता आहे. यामुळे या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये 30 तारखेला दिवसाचा काही भाग ढगाळ राहणार. दुपारी सायंकाळी शॉवर्स व ठिकठिकाणी मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. पाऊस होऊ शकतो, होय, संभाव्य. IMDने विदर्भ प्रदेशासाठी सादर केलेल्या अंदाजात वाशिमसारख्या जिल्ह्यांमध्ये सातत्याने मध्यम पावसाची चेतावणी नोंदवली आहे. म्हणून स्थानिक येलो अलर्ट सतर्कता लागू राहण्याची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यात 30 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी ढगाळ वातावरण राहील. दुपारी आणि संध्याकाळी ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचे शॉवर्स व वीज साथीचे बादल येण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे पाऊस येण्याची शक्यता चांगली आहे. IMD आणि RMC नागपूरने या भागात हवामान सक्रियतेसाठी heavy to heavy rainfall with thunderstorm असा इशारा दिला आहे. यामुळे IMDने या भागासाठी ऑरेंज अलर्ट जारी केले आहे. यवतमाळ जिल्ह्यात 30 सप्टेंबरला मध्यम ते ठिकठिकाणी जोरदार पावसाचे शॉवर्स व वादळी वारे येण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे पाऊस येण्याची शक्यता चांगली उच्च आहे. पिकांचे शेतीचे नुकसान, पाणी साचले तर अडथळे होऊ शकतात. IMDने विदर्भासाठी पुढील दिवसासाठी पावसाची सक्रियता वाढल्याचे काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट प्रकारच्या चेतावण्या लागू राहणार आहेत, याबाबत सूचना दिलेल्या आहेत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा 30 सप्टेंबर 2025 रोजी येलो अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट लागू आहेत. अकोला जिल्ह्यात 30 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी थोडे ढग, परंतु दुपारी आणि संध्याकाळी शॉवर्स व मध्यम पावसाचे तुकडे येण्याची शक्यता आहे. पाऊस असणार आहे याची उच्च शक्यता आहे. IMDच्या विदर्भ डिस्ट्रिक्ट फॉरकास्टमध्ये अकोलाच्या आणि सभोवतालच्या जिल्ह्यासाठी हलका ते मध्यम पाऊस इशारा लागू आहे. त्यामुळे 30/9/2025 रोजी अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा येलो आणि ऑरेंज अलर्ट लागू आहे. पावसाची उच्च शक्यता आहे. अमरावती जिल्ह्यात 30 सप्टेंबरला वातावरण ढगाळ राहणार आणि दुपारी संध्याकाळी मध्यम ते ठिकठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. त्यामुळे पाऊस येण्याची शक्यता ही उच्च प्रामुख्याने आहे. IMDच्या महाराष्ट्र पिरियडिक प्रेस रिलीजनुसार 27 ते 30 सप्टेंबरमध्ये अमरावतीसह विदर्भात पावसाची सक्रियता वाढण्याची शक्यता आहे. स्थानिक अलर्ट येलो आणि ऑरेंज अलर्ट लागू करण्यात आलेला आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये 30 सप्टेंबरला वर्ध्यात दुपारी आणि संध्याकाळी ढगाळ वातावरण राहील. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार वीज झळझळी होण्याची शक्यता आहे. पावसाची चांगली शक्यता आहे दुपारी आणि संध्याकाळच्या वेळेत. त्यामुळे RMC नागपूरच्या डेटानुसार विदर्भात heavy to heavy rainfall with thunderstorm, lightning यामध्ये वर्ध्याचाही समावेश केलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सकाळी काही प्रमाणात ढग असतील. दुपारी आणि संध्याकाळी काही ठिकाणी जोरदार पाऊस व वीज साथीचे शॉवर्स येऊ शकतात. पाऊस येण्याची शक्यता उच्च आहे. RMC नागपूरच्या डिस्ट्रिक्ट वाईज फॉरकास्टमध्ये चंद्रपूरसाठी heavy to heavy rainfall with thunderstorm with lightning, gusty winds अशा चेतावण्या दिलेल्या आहेत. गडचिरोलीमध्ये हा जिल्हा विदर्भाच्या पूर्व भागाशी संबंधित आहे आणि त्यावरील विदर्भातील समान अंदाज लागू आहेत. दुपारी ते संध्याकाळी ढगाळ वातावरण, काही ठिकाणी मध्यम जोरदार शॉवर्स व वीज झळझळी दिसू शकतात. हो, पावसाची चांगली शक्यता आहे. अंदाजपत्रकात या ठिकाणी heavy rainfall, thunderstorm with lightning, gusty winds अशी चेतावण्या नमूद केलेल्या आहेत. गोंदिया जिल्ह्यामध्ये सकाळी सामान्यतः ढगाळ, दुपारी सायंकाळी काही ठिकाणी शॉवर्स व वीज झळझळी येईल. पावसाची शक्यता उच्च आहे दुपारी ते संध्याकाळच्या वेळेत. RMC नागपूरमध्ये गोंदियासाठी heavy rainfall, thunderstorm with lightning चेतावण्या दिलेल्या आहेत. नागपूर जिल्ह्यामध्ये 30 सप्टेंबर 2025 रोजी overall cloudy with light rain showers असा अंदाज आहे. टाईम अँड डेटच्या अंदाजानुसार शॉवर्स लेट ओव्हरकास्ट असा अंदाज दिला आहे. हो, शॉवर्स लेट असा अंदाज म्हणजे संध्याकाळच्या काळात पाऊस येण्याची शक्यता आहे. RMC नागपूरच्या विशिष्ट चेतावणी सूचीमध्ये नागपूरसाठी heavy rainfall and thunderstorm accompanied with lightning, gusty wind, 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये दिवसभर आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. दुपारी ते संध्याकाळी काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचे शॉवर्स व थंडसर वीज झळझळी, थंडरस्टॉर्म विथ लाईटनिंग आणि तुफानी वारी येऊ शकतात. RMC Nagpur IMDच्या जिल्हास्तरीय अंदाजानुसार भंडारा भागात isolated places heavy rainfall, thunderstorm accompanied with lightning and gusty winds, 30 ते 40 किलोमीटर किंवा 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आवश्यक ती खबरदारी घ्या.